Hi, welcome to my YouTube channel. तर आम्ही गावी आलेलो होतो, यशू आणि मी. तर इथली जी झा फळांची जी झाडं आहे तिथं मला तुम्हाला दाखवायची इच्छा होती. चला तर मग पाहूया. तर हे चिकूचं झाड आहे, बऱ्याच वर्षांपासून आहे. मी लहान असेल तेव्हा लावलं होतं. भरपूर यायला चिकू भरपूर येतात. पाहत भरपूर चिकू येतात याला. तर त्यानंतर दाखवते हे कव कवठाचं झाड. याला आता दोन तीन वर्ष झाले कवठे यायला लागलेत. हे पण खूप वर्षांपासून आहे झाड. त्यानंतर इथं आंब्याची पण झाड लावलेली आहेत, दोन आहेत वाटतं. ही आत्ता लावली तेवढ्यात, ह्यावेळेस काय एवढा मोहर नाही आला आंब्याला. मागच्या वर्षी खूप होतं, खूप आंबे आले होते याला. आणि तिथे इथे मध्ये कडुलिंबाचं झाड आहे. पहिल्यांदा इथे भरपूर झाडं होती कडुलिंबाची, आणि कवठ्याची दोन होती, कडुलिंबाची इथे तीन होती, पण आता सगळे काढून टाकले. आता फक्त हे दोन, तिथे एक, इथे एक, दोन राहिले. हे कवठ्याचं झाड, तिथे पलीकडे बोरीचं झाड आहे आणि हे आमचं शेत. इकडे इथे इडलिंबूचं झाड आहे मधी मध्यभागी. हे इथे हे इडलिंबूचं झाड आहे. आणि हे ते ॲपल बोर बोलतात ना, ते त्याचं झाड आहे. मला कडुलिंबाला आलेले आहेत वाटतं दोन कडुलिंब, थांब दाखवते. हम्म पहा वरती दिसतात दोन दोन आहेत, दोन तीन आहेत कडुलिंब. मस्त. त्यानंतर इथे जास्वंदीचं झाड आहे, जास्वंदीच्या फुलाचं. त्यानंतर आहे इथे लिंबू, लिंबू तुमच्याकडं आता नाहीत लिंबू याला, आहेत. होती चाफ होता, चाफा तर एवढा भारी होता ना. मी लहानपणी कुणाकडेच इथे जो रोड आहे ना इथेच चाफा होता. सीताफळ, त्यानंतर हे आहे रामफळाचं झाड. रामफळाचं किती रामफळ आलेत हे पण खूप वर्षांपासून लावलेलं झाड आहे. भरपूर राम भरपूर रामफळ आहे त्याला. मस्त. तर मी तुम्हाला आज मी तुम्हाला माझ्या मम्मीकडची म्हणजे माझ्या माहेरकडच्या घराची एंट्री दाखवते. तर इथे आहे आमचा ट्रॅक्टर. त्या ट्रॅक्टरची हे सगळं नांगर, ट्रॉली ते तिथे सगळं हे सगळं सामान त्या ट्रॅक्टरचं. आणि हा रोड इथे किती जवळ रोड झाला बघा. त्यानंतर इथे आम्ही असं शेड बनवलं गाडी लावण्यासाठी शेड. तिथे पलीकडे हा एंट्रन्स आहे घराचा. आणि इकडे कुटी मशीन आणि ते ठेवलेले, हे सगळं गायांचं खायला वगैरे इथे. त्यानंतर ह्या आमच्याकडे एक गावठी गाय आहे आणि हा बैल आहे. गायचं नाव सई ठेवलंय, बैलाचं नाव आहे दौल्या. आणि ते मागे ते बंगला दिसतोय का, तो माझ्या चुलत्याचा आहे. अवघड आहे त्यांचं. पलीकडे काय, त्यानंतर इथे एंट्रन्स घराचा असा, असं इथे बसायला केलेलं आहे.